म्हणजे उपसमिती काय ते मराठा आरक्षण काय उपसमितीमध्ये ती सुद्धा एक्झिक्युटिव्ह पोझिशनला चालत नाही. आणि मग कोण पाहिजेत? तर तुम्हाला सांगतो, जे पॉलिटिकली म्हणजे काय डॉमिनंट, पॉलिटिकली डॉमिनंट. आता मला माहित आहे की त्या समितीमध्ये आणखीनही काही लोक आहेत, परंतु त्या लोकांना जेवढं बोललं तेवढंच ते येऊन आपलं मत व्यक्त करतात. कारण ते जर काही बोलले, समजा आता उदय सामंत, आपण उदय सामंतांची एक भूमिका बघितली असेल जरांगेच्या आंदोलनाच्या आधी की ओबीसींवर अन्याय होणार नाही हो वगैरे वगैरे वगैरे. परंतु ही जर माणसं बोलली उदय सामंतांसारखी की नाही, हे म्हणजे स्पेस आहे, हे खऱ्या मागा म्हणजे मागास सामाजिक मागासल्या लोकांसाठीच हे आरक्षण आहे, तर ताबडतोब बोट पुढं होणार आणि म्हणणार की हे तर अमुक जातीचं आहे, हे तर अमुक जातीचं आहे, म्हणून हा मराठा विरोधी आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की बिगर मराठा मुख्यमंत्री असते तेव्हा काय होते. आणि म्हणून ही जी खाज आहे जरांगे नावाच्या विचाराची, जी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी किंवा उद्धव या सगळ्या विपक्षातल्या राजकारणातून निर्माण केलेली म्हणजे गुदगुदी म्हणणार नाही, खाज, या खाजेच्या कारणानं जे आहे त्या समित्यांवर म्हणजे हे जे लिडरशिप आजकालची जी ही मी मला फाटकी तुटकी म्हणायची नाही, फाटकी तुटकी म्हणायची नाही, यांच्या मतानुसारच तशा प्रकारचे लोक तिथं बसवले जातात.